नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण शिक्षण सप्ताह या आठवड्यात साजरा करत आहोत आणि दररोजचे उपक्रमाचे जे फोटो आहेत ते फोटो आपल्याला आता एका लिंकवर अपलोड करायचे आहेत. तर ते कशाप्रकारे अपलोड करायचे सविस्तर माहिती व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर इथं एक गुगल फॉर्म येतो, गेटवे टू शिक्षा गेटवे टू शिक्षण सप्ताह इव्हेंट्स मीडिया सबमिशन. इथं आता आपल्याला सर्वप्रथम युडायस नंबर टाकायचा. युडायस नंबर टाकल्यानंतर इथं शाळेचं नाव येते, स्कूल मॅनेजमेंट नेम कोड येते आणि बाकी डिस्ट्रिक्ट, तालुका सर्व येते. आपल्याला first name, middle name, last name जो फोटो अपलोड करणार आहे त्याचा टाकायचा आहे. नंतर ईमेल टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा आणि त्यानंतर प्रोसेड टू मीडिया सबमिशन यावर क्लिक करायचं आहे. तर आता आज आता या उपक्रमाचा तिसरा दिवस होता, तर इथं मी आता माझ्या शाळेचा युडायस कोड टाकतो. इथं सर्वप्रथम बघा, मी माझ्या शाळेचा युडायस कोड नंबर इथं टाकलेला आहे. युडायस कोड नंबर टाकल्यानंतर सरळ आपल्या स्कूल नेम स्कूल नेमवर क्लिक केलं की इथं आपल्या शाळेचं नाव येते. बघा, माझ्या शाळेचं नाव आलं आहे Z P Marathi upper primary school Kajegaon. नंतर स्कूल मॅनेजमेंट अँड कोड आलेला आहे सोळा जिल्हा परिषद, नंतर डिस्ट्रिक्ट बुलढाणा आणि तालुका जळगाव जामोद. आता इथं फर्स्ट नेम टाकायचं आहे, पहिलं नाव टाकतो मी. त्यानंतर मिडल नेम टाकायचं आहे, मिडल नेम मिडल नेम टाकतो मी. त्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे आपलं, ते टाकलं. आता इथं आपल्याला आपला ईमेल टाक टाकायचा आहे. ईमेल जो आहे तो ईमेल व्यवस्थित इथं आपण टाकायचा. बघा, ईमेल टाकल्यानंतर इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. बघा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर सरळ सरळ प्रोसीड टू मीडिया सबमिशन या ऑप्शनवर आपण क्लिक करायचं. बघा, सबमिशन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर काय आहे, day wise select day wise शिक्षण शिक्षण सप्ताह सबमिशन युडायस नंबर आला, माझ्या शाळेचं माझं नाव आलेलं आहे, नंतर बुलढाणा आणि जळगाव तालुका आला आहे. आता इथं day two, day three, day four, day five, day six and day six seven अशा प्रकारे डे आलेले आहे. आता इथं सरळ सरळ काय करायचं, teaching learning material, number of student participate, किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्याचा आकडा इथं टाकायचा आहे. नंतर activity select at least one, आता यातली कुठली ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे ते सिलेक्ट आपल्याला एक करायचे आहे. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर खाली येते social media platform use publicity, कुठं कुठं आपण ते ते फोटो आपण अपलोड केले, समजा फेसबुकवर केले असतील तर फेसबुकवर क्लिक करायचं, इंस्टाग्रामवर केले असेल इंस्टाग्रामवर क्लिक करायचं, ट्विटरवर केले असेल तर ट्विटरवर क्लिक करायचं, नंतर व्हॉट्सअपवर शेअर केलं तर व्हॉट्सअप, आपण सर्व सर्व व्हॉट्सअपच्या ग्रुपवरच हे फोटो टाकत आहोत तर व्हॉट्सअपवरच क्लिक करायचं. त्यानंतर number of social media post किती पोस्ट टाकले त्याचा नंबर टाकायचा आहे. नंतर इथं रिमार्क लिहायचा आहे, आपल्याला जे वाटेल ते लिहू शकता. नंतर event photo max five M B. आता इथं आपल्याला फोटो जो अपलोड करायचा तो पाच एम बीचा आवश्यक आहे. चूज फाईलवर क्लिक करून आपण फोटो अपलोड कर कर करायचे जेवढे लागले तेवढे आणि नंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं. तर बघा, आता इथं मी <clears throat> number of students participate केलेले आहे सिक्स्टी. नंतर ॲक्टिव्हिटीज आहे ऑर्गनायझिंग ॲक्टिव्हिटीज इंडिगेजन्स गेम्स. त्यानंतर number of indications games been played, तर इथं टाकलेलं आहे प्लेड, जे जे घे खेळ घेतले ते खेळाचे नाव लिहिले आहे. नंतर social media platform use for publicity, कुठं कुठं फोटो अपलोड केले तर व्हॉट्सॲपवर केले अपलोड, बाकी कुठं फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूबवर काही टाकले नाही, तर व्हॉट्सॲपवर टाकलेले आहे. तर किती फोटो अपलोड केले तर पाच. नंतर रिमार्क्स, रिमार्क्समध्ये काय टाकू शकतो आपण की लिहू लिहायचं in students students are enjoying enjoy this game. इथं काही पण रिमार्क टाकू शकता. नंतर इथं फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे पाच एम बीपेक्षा मॅक्सिमम पाच एम बी फोटो साईज हवी. फोटो तुम्ही या चूज फाईलवर क्लिक करून अपलोड करू शकता. मी माझे फोटो अपलोड केलेले आहे. त्यानंतर इथं सबमिट ऑप्शनवर इथं क्लिक करायचं आहे. तर बघा, फोटो सबमिशन झाल्यानंतर इथं पहिलं पेज येते, ब्लँक पेज, जे आधी चालतं तेच पहिलं पेज, आपले फोटो सबमिट होतात. अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल की फोटो कसे अपलोड करायचे. बघा, व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.